आहे. श्रोते हो, सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून शहाण्णव मतदारसंघात आज मतदान होत आहे. यात मराठवाड्यातल्या जालना, बीड आणि औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासह राज्यातल्या पुणे, शिरूर, मावळ, अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार, जळगाव आणि रावेर या एकूण अकरा मतदारसंघाचा समावेश आहे. सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. दरम्यान नऊ वाजेपर्यंत मतदानाची आकडेवारी आली असून चौथ्या टप्प्यातील जळगाव इथं सहा पूर्णांक चौदा टक्के, जालना सहा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, नंदुरबार आठ पूर्णांक त्र्या त्रेचाळीस टक्के, शिरूर चार पूर्णांक सत सत्त्याण्णव टक्के, अहमदनगर पाच पूर्णांक तेरा टक्के, छत्रपती संभाजीनगर सात पूर्णांक बावन्न टक्के, बीड सहा पूर्णांक बहात्तर टक्के, मावळ पाच पूर्णांक अडतीस टक्के, पुणे सहा पूर्णांक एकसष्ट टक्के, रावेर रावेर सात पूर्णांक चौदा टक्के आणि शिर्डी इथं सहा पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं आहे. मतदारांना मतदान यादीत आपलं नाव शोधण्यासाठी निवडणूक विभागाच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध आहेत. त्याशिवाय मोबाईल एस एम एसद्वारे मतदारांना ही सुविधा देण्यात आली आहे. यासाठी मतदारांनी मोबाईलच्या मेसेज बॉक्समध्ये इंग्रजीत ई सी आय स्पेस आणि त्यानंतर आपला मतदार ओळखपत्राचा क्रमांक लिहून एक नऊ पाच शून्य या क्रमांकावर मॅसेज पाठवायचा आहे. या मेसेजच्या उत्तरात मतदार यादीत क्रमांक आणि मतदार क्रमांक तात्काळ पाठव पाठवला जातो. पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी नाशिकचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे यांना सहा वर्षांसाठी काँग्रेस पक्षातून निलंबित करण्यात आलं आहे. शेवाळे यांनी काल धुळे इथल्या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अकोला मतदारसंघात मतमोजणी येत्या चार रोज चार जून रोजी रोजी ब्याण्णव टेबलवर होणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनामार्फत तयारी सुरू करण्यात आली असून मतमोजणी प्रक्रियेसाठी आवश्यक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची माहिती मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक नि निर्णय अधिकारी अधिकाऱ्यांकडून मागवण्यात येत आहे. ही माहिती प्राप्त होताच येत्या मंगळवारी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीचा आदेश निर्गमित होण्याची शक्यता आहे. लोकनिर्णय महाराष्ट्राच्या या कार्यक्रमात आजच्या भागात आपण मुंबई वाय वायव्य लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून संध्याकाळी सव्वा सात वाजता प्रसारित होणारा हा कार्यक्रम सामाजिक संपर्क माध्यमावरूनही ऐकता येईल. विदर्भात अमरावती इथं एकचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान गेल्या चोवीस तासात नोंदवण्यात आलं. दरम्यान नागपुरात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरणामुळे उकाडा वाढला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.